हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मी आज बनवते उत्तप्पा. तर त्यासाठी बघा इथं ना रवा घेतलेला आहे, एक सपाट वाटी आहे आणि एक सपाट कप बघा दही आहे. तर चला मग, हा रवा थोडासा मोठा आहे त्यामुळे ना मी अगोदर याला ना वाटून घेणार आहे मिक्सरला. तर बघा इथं मिक्सरचं भांडं घेतले. आता याच्यामध्ये ना हा रवा काढून घेते मी आणि याच्यामध्ये दही घालून घेते आणि वाटायला जेवढं पाणी लागणार आहे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. तर बघा छान असं ना वाटून झालेलं आहे. तर आता याला एका बाउलमध्ये काढून घेते. शकता बॅटर छान असं तयार झालेलं आहे आपलं. तर बघू शकता छान असं हे झालं. आता हे थोडंसं घट्ट आहे त्याच्यामुळं ना थोडंसं मी पाणी घालून घेणार आहे. बघू थोडंसं, जास्त घालायचं नाही, जास्त पातळ करायचं नाही आपल्याला. तर आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघूनच घालायचं आहे. आता चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर छान असं बॅटर तयार झालेलं आहे. आता बघा गॅसवर तवा ठेवलाय गरम करायला. तर याच्यामध्ये ना एक अर्धा चमचा बघा इनो घालून घ्यायचा आहे. तुम्हाला इनो नसेल तर का बेकिंग पावडर घातलं तरी चालेल. आता छान असं ना मिक्स करून घ्यायचं याला. तर तुम्ही बघू शकता इनो घातल्यानंतर मस्त असं बॅटर फुललेलं आहे, बघू शकता. तर बघा आता तवा चांगला गरम झाला. आता वरून असं ना थोडंसं तेल सोडून घेते मी. तेल सोडल्यानंतर त्याच्यावर बॅटर पसरवून घ्यायचं. उत्तप्पा बनवतोय त्यासाठी ना जास्तही पसरवून घ्यायचं नाही आहे, फक्त थोडंसं पसरवून घ्यायचं आहे. आणि आता याला वरून ना
आता वरून थोडंसं तेल सोडून घ्यायचं आहे अगोदर. त्यानंतर कांदा आणि टमाटर बारीक करून घेतलेला आहे ते घालून घेणार आहे. त्यानंतर बघा सोबतच ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर आता बघू शकता हे टमाटर, कोथिंबीर आणि कांदा घालून झाल्यानंतर हातानं थोडंसं दाबून घ्यायचं, जेणेकरून ना आपल्या उत्तप्प्याला कांदा टमाटर चांगलं चिपकलं जावं त्यासाठी. त्यानंतर बघा एक ताट झाकून ना 1-2 मिनटं छान असं वाफवून घ्यायचं आहे. आता 2 मिनटं झाल्यानंतर बघा वरलं ताट काढून घ्यायचं. तर बघू शकता छान असा आपला उत्तप्पा ना भाजलेला आहे. तर आता सगळीकडून ना तेल पसरवून घ्यायचं आणि ना ह्याला पलटवून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता, तर खालच्या साईडनं ना छान असा ना उठू द्यायचा आहे उत्तप्पा. जेवढा खालून चांगला भाजला जातो ना छान असा बघा आपला आपला उठला जातो आणि चांगलं निघला बी जातो. त्याच्यामुळं छान अगोदर ना खालूनच भाजू द्यायचा आहे. आता बघू शकता खालून छान असा उत्तप्पा भाजला आहे. तर ना तव्याला आपलं आपलं सोडलेलं आहे, बघू शकता. आता याला ना पलटी मारून घेऊया. तर बघू शकता छान असा आपला उत्तप्पा तयार झाला आहे. आता पलटी मारून दाखवते तुम्हाला खालल्या साईडने आणि किती जाळीदार झालेला आहे. तर बघू शकता मस्त असा खालून बी छान असा भाजलेला आहे. तर सेम डोशासारखा आपला उत्तप्पा तयार झालेला आहे. तर बघा उत्तप्प्याला जाळी पण खूप छान आलेली आहे, कारण की नाही थोडंसं मी इनो घालून घेतलेला होता, त्याच्यामुळं इनो घातल्यानं ना उत्तप्पा हलका बनतो आणि ना छान टेस्टी पण बनतो. त्याच्यामुळं थोडासा इनो घालून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. उत्तप्प्यामध्ये इनो घालत नाहीत पण मी घातला होता आणि छान असा तयार पण झालेला होता. तर बघू शकता किती जाळीदार असा उत्तप्पा तयार झालेला आहे. तुम्हाला जर साधी सिंपल रेसिपी आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर या उत्तप्प्यासोबत बघा मी टमाट्याची चटणी वाटलेली आहे. तर या उत्तप्प्याला तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता, खूप छान आणि टेस्टी लागतो. अगदी साधा सिंपल आहे आणि ना रोज उपीट किंवा पोहे खाऊन तुम्हाला कंटाळा आला असेल तर असे उत्तप्पे करून बघा, खूप छान आणि टेस्टी बनतात आणि लहान मुलंसुद्धा आवडीनं खातील असा नाश्ता आहे. तर चला मग भेटूया आणखीन एका अशा साध्या आणि सिंपल रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.